तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आज जेवढे सदस्य आहे त्यांनी एकामेकाची रक्कम ठरवायची आहे आणि हे जे डिसिजन आहे सगळ्यांनी एक मत घेऊन करायचं आहे. तर इथे अभिजित दादा अंकिताला दोन लाख रुपयाची पाटी देतात आणि म्हणतात अंकिता जे आहे ते दोन लाख रुपये डिझर्व करत आहे. तर तिथेच निकी जी आहे ती बोलली, तर मग काय जानवी चाळीस हजार रुपये डिझर्व करते. तर इथे अंकिता आणि आपला अभिजित आणि निकीमध्ये वाद होताना दिसत आहे आणि त्यानंतर जे जानवी आहे ती संतापली आणि ती बोलली, अरे माझी फक्त चाळीस हजारच तुम्ही किंमत लावली का? तर इथे लगेच जे डी पी दादा आहे ते बोलले, अभिजित तू तुझं मत मांड आणि जे डिसिजन आहे ते खरं खरं सांग. तर अभिजित दादा तेच बोलले, हो मला वाटतं तू चाळीस हजार डिझर्व करते. तर इथे जे जानवी आहे ते भडकताना दिसत आहे आणि जानवी उभी राहते आणि जे पाटी असते ती तो तोडून टाकते आणि बोलते, मला हा टास्क खेळायचा नाही बिग बॉस, तुम्हाला काय करायचं आहे ते करा. तर हे सगळं आज बिग बॉसच्या प्रोमोमध्ये दिसता दिसणार आहे तुम्हाला सगळ्यांना. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.